Good morning, welcome back my channel, ज्याचे नाव आहे मिसेस पाडवी लाईफस्टाईल. या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज म्हणजे डेली रुटीन झालेलंच आहे, कारण दिवसाचं सकाळचं रोज रोज तेच काम काही दाखवणार आपण. माझं सगळं काम झालं. आज मी जाते आज वांग्याची भाजी तोडायला आणि तिकडे चण्याची भाजी पण तोडून ठेवली. माझे सासू सासरे शेतात गेले होते, त्यांनी चण्याची भाजी तोडून आणलेली माझ्यासाठी. तर चला आपण बघू त्या साईडला. आता मी जाते वांगे तोडायला. वांगे कसे आहेत आमच्याकडे मी तुम्हाला दाखवते नक्की, बघा तुम्ही. चला आता आपण जाऊ तिथं, तिथं वांगे आहेत. चला मी तुम्हाला दाखवते. हे बघा, माझे साथीदार माझ्यासोबत आलेले आहेत वांगे तोडायला. आणि हे आमचं वांग्याची शेत तुम्ही बघा, मी तुम्हाला दाखवते. हां, ही आहे आमची वांग्याची शेती. बघा किती वांगे आहेत. मी तोडते आता. बघा तुम्ही, सापडले का?
आम्ही बी चारे तोडून घेतो.
हे बघा, हे एक वांग,
चालू ना आपण चारे तोडत गावडस नाही करता.
हे एक. हां, आण अन्नू, अन्नू आण बेटा, त्याच्यात ठेवू. डब्बा कुठे आहे?
अन्न हा इकडं
डब्बा घे मग, डब्बा दे ना बेटा.
मग
हा बघा इथं अजून एक आहे.
जल्दी इसा दे किसा छोटा काटा दे.
हा एक अजून. इथं मी शूट अन्नूला करायला लावला होता, कारण अन्नू छान करते माझ्या व्हिडिओचा शूट. तर इथं ना मी काठीने वांगे शोधत होती, पण लांबूनच शोधत होती, कारण इथं इतक्या मुंग्या आहेत ना आतमध्ये की पाय टाकला का डायरेक्ट चावतील. म्हणजे बुटं ज्याचे घातलेले असतात ना, ज्याचे बुटं घातलेले असतील तो आतमध्ये जाऊ शकतो, पण माझ्यासारखी तर नाही जाऊ शकत बाप. खूप लाल मुंग्या असतात, डायरेक्ट इतक्या बेकार चावतात ना. अजून वेगळ्या प्रकारच्या म्हणजे एकदम मोठ्या मोठ्या मुंग्या असतात. आणि इथं वांगे पण नाही सापडत होते मला. आणि तिकडं नाही क्रिकेटवाल्यांचा पण इतका आरडाओरडा चालू होता ना, तर काय सांगू. आणि माझी दीदी माझ्या मागेच फिरत होती. मी तिला सांगायची तिथं नको उभी राहू, तिथं खूप मुंग्या आहेत असं, तरी ती माझ्या मागेच येत होती. बघा मला वांगे पण नाही सापडत होते. जेमतेम 3-4 वांगे सापडले होते, कारण आम्ही एक दिवसा अगोदरच खूप वांगे तोडून घेतले होते पाहुण्यांना द्यायसाठी. वांगे पण बघा तिथं तरी तिथंच उभी राहिली होती, म्हणून मी तिला नुसती बोलायची ग एक साईडला सरक, एक साईडला सरक. तिकडं 2 सापडले होते मला वांगे आणि त्याच्यानंतर सापडलेच नाही. मी वांगेच बघत राहिली. <laughs> शेवट मी वांग्याची भाजी केलीच नव्हती पण हा दिवसाला मी. बघा तुम्ही, मी वांगे शोधते ना.
अरे काटा नाही काटा काटा.
माझ्याकडे बघ, माझे वांगे तोडून झालेत ना, मला इतके वांगे भेटले. आता जाऊ, एवढे दिदीच्या पप्पांसाठी घेऊन जात. बघ तर. <laughs> इथे दीदीचं असं सांगणं पडत होतं की मम्मी, हे तुटलेलं कटर आहे, याच्याने आपण वांगे कापू. इथं मी घरात आली होती बघा, चण्याची भाजी घेऊन आली होती. याच्यात वांगे पण होते आणि बघा चिंचा पण होते. तिथं खूप चिंचा आहे. मी तुम्हाला एक दिवशी चिंचाचा ब्लॉग पण काढून दाखवेल. आमच्या झाडावर खूप चिंचा आहे. मी चिंचा पण घेऊन आली होती. आता चटणीमध्ये टाकून बनवेल मी. बघा इथं माझं सगळं आवरलं गेलं होतं, स्वयंपाक वगैरे झाला, जेवण पण सगळं आवरलं गेलं होतं. माझं तर दिवसाचं काम झालं होतं, पण माझी जेठानी गावाला गेली होती. मग ती सांगून गेली होती का माझं थोडंफार काम आवरून ठेवतो. मग आता घरात जाईल, घरात झाडू पोचा वगैरे करेल. चला मी तुम्हाला दाखवेल सगळं. हे बघा कपडे वगैरे सगळे धुवून घातले होते मी. किती कपडे धुतलेले होते बघा. इकडची दोरी पण 1 2 3 आणि इकडं तारवर पण मी कपडे टाकले होते. इतके कपडे मी आज धुतले होते ना, मी खूप थकली होती आज तर. बघा मी पुढे जाऊन भेटू घरात. आता बघा घरातलं काय हालचाल आहे. मला तर घरातलं पाहूनच असं चक्कर यायला करत होते, कारण हे बघा अजून पडलाचे सगळा पसारा. ते रूमला आवरायचे, या रूमला आवरायचे, हे रूम सगळे, हे कपडे मला सगळे क्लीन करायचे. म्हणजे कपडे पूर्ण एक एक कपडे घडी करून करून ठेवायचे. अजून त्यांच्या खोलीतले पण माझ्या खोलीतले पण सगळे कपडे आवरावे लागतील अजून मला. बघा तुम्ही आता माझ्या हालचाल. खूप काम आहे आज तर मला, एकटीच आहे मी. इथं मी माझी फायटिंग चालू झाली होती. हा झाडू आणि हा माझा लुक. <laughs> आता माझी इथं फायटिंग चालू झाली होती. आता बघा मी इतके फास्ट निंजा टेक्निकने डायरेक्ट इतक्या पटापट काम आवरेल ना, बघा तुम्ही आता. इथं माझे सगळं काम आवरून झालं आहे, तुम्ही बघा. पूर्ण घर क्लीन करून घेतलं होतं मी, तिचं पण आणि माझं पण. पण मी तिचं काही दाखवलं नाही, फक्त माझं दाखवलं होतं. नाही तर अजून तुम्ही सांगणार की तू खरं केलं की नाही केलं. नाही, खरंच माझं सगळं काम झालं होतं, कारण मी नसताना ती करून घेते, मग ती नसताना मी करून घेते. आम्हाला काही नाही एवढं. आम्ही ना म्हणजे दोघांचं काम आम्ही मिळून मिळून करून घेतो ना, मग आम्हाला कुठं जायलाही म्हणजे आम्हाला असं मागे पुढे विचार नसतं करावं लागत. आता भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, काहीतरी नवीन दाखवेल. Bye bye. Like करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त हा व्हिडिओ.